नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाला सुरुवात झाली की अनेक सणांनाही सुरुवात होते. महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, त्यामुळे इथे सगळे बारीक सारीक सणसुद्धा एकत्र येऊन मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यातच जानेवारी महिन्यातला पहिला आणि सगळ्यांच्या आवडीचा सण म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी सगळे लोक तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा देतात. पण याआधी एक सण येतो तो म्हणजे भोगी. यामध्ये अनेक पारंपरिक पद्धती असतात, त्या फॉलो केल्या जातात. हिंदू पंचांगानुसार यंदा भोगी हा सण 13 जानेवारी 2026 वार मंगळवारी साजरा केला जाणार आहे. अनेकांना भोगी 13 की 14 जानेवारीला याबाबतचा संभ्रम असतो, पण पंचांगानुसार भोगी 13 जानेवारीलाच येते, तर मकर संक्रांत ही 14 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण असतो. या महिन्यामध्ये हिवाळा देखील असतो. विशेष म्हणजे या मोसमामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. तसंच शेताला नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास विसावा लागतो. थंडीच्या दिवसात तीळ आणि उष्ण पदार्थ खाल्ले जातात. आपले सण देखील तसेच आहेत. ज्या त्या ऋतूत मिळणाऱ्या भाज्या आपल्या खाल्ल्या जाव्यात म्हणून त्याचा समावेश सणांमध्ये देखील करण्यात आला आहे. नवीन वर्षाच्या धामधुमीपाठोपाठ येणारा मकर संक्रांत हा पहिला सण. या दिवसामध्ये भाजीपाला, धनधान्य तसेच फळांचे मुबलक उत्पन्न होते. निसर्गात ज्याप्रमाणे धनधान्य उपलब्ध असते तसेच शरीरही या काळामध्ये अधिकाधिक अन्नग्रहण करण्यासाठी तयार असते. नैसर्गिकरित्या या काळामध्ये भूक वाढते, पचनशक्ती सुधारते, तसेच खाल्लेले अन्नही शरीराला लागते. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीच्या आधीच्या दिवशी भोगी साजरी केली जाते. प्रत्येक ठिकाणी भोगीची भाजी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, पण भोगीच्या दिवशी काही चुका टाळायच्या असतात आणि ही एक भाजी जी आहे ती भोगीच्या दिवशी चुकूनही बनवायची नसते, ज्यामुळे आपल्याला त्याचे परिणाम हे भोगावे लागतात, आयुष्यभर भोग भोगावे लागतात. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी कोणती अशी भाजी आपल्याला चुकूनही बनवायची नाही, तसंच भोगीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या चुका टाळायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर हाईप बटनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या अशा भाज्या घ्यायच्या असतात, तसंच कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनही आपल्याला करायचा नसतो. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय आणि काही सेवा जर केल्या तर त्याचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम हे देखील आपल्याला भोगावे लागत असतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाहीत, पण आपल्याला जर काही गोष्टी माहिती नसल्या तर आपल्याकडून छोट्या छोट्या चुका होतात. तर भोगीच्या दिवशी अशा कोणत्या चुका करू नयेत आणि काय करावे काय करू नये हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. तर आता 13 जानेवारी रोजी म्हणजेच भोगीच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असतं, कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील एक शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आता तुम्ही म्हणाल अभ्यंग स्नान हे दिवाळीच्याच दिवशी केलं जातं, तर असं अजिबात नाही आहे. बघा, मकर संक्रांतीला तिळाचं खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे दिवाळीला ज्याप्रमाणे आपण तिळाचं उटणं तयार करतो, अगदी त्याच प्रकारे भोगीच्या दिवशी देखील तिळाचं उटणं तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं देखील तुम्ही घालू शकता आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडं थोडं दूध किंवा पाणी टाकून हे जे मिश्रण आहे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे उटणं जे आहे ते आपल्याला आंघोळीच्या आधी शरीराला लावायचं आहे. आता लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला तुम्हाला हे उटणं लावायचं आहे. आणि असं हे उटणं लावल्यामुळे काय होतं की आपल्या भोवती जी ही नकारात्मकता आहे ती दूर होते. बघा, भोगीच्या दिवशी आपले असलेले सर्व भोग, आपले पाप दूर व्हावीत यासाठी लोक जे आहेत ते पवित्र नदीवरती जाऊन स्नान करतात. अगदी गंगा स्नानाला देखील या दिवशी महत्त्व आहे, पण प्रत्येकालाच गंगा स्नान जाऊन करणं शक्य नाही. त्यामुळे आपण हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते भोगीच्या दिवशी घरीच करायचे आहेत. तर आता अशा प्रकारे उटणं लावल्यामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता दूर होते. पण उटणं लावणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि शक्य असेल तर तुम्ही 2 ते 3 थेंब गंगाजलचे देखील टाकू शकता आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. बघा, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा भोगीचा दिवस नक्कीच साजरा करू शकता. तसंच सर्व स्त्रियांनी, मुलींनी या दिवशी केसांवरून पाणी घ्यायचं. अगदी आपल्या घरामध्ये लहान बाळ असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत आणि प्रत्येकाने डोक्यावरून म्हणजेच केसावरून पाणी घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता तर दूर होतेच, पण यासोबतच आपलं आजारपण देखील दूर होतं. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाकाव्यात. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र म्हणजेच पांढऱ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते परिधान करायचं आहे. त्यानंतर बघा, सर्व स्त्रिया आणि मुलींनी शक्य असेल तर या दिवशी तिळाची टिकली लावावी. अगदी माझ्या लहानपणी सांगायचं झालं तर माझ्या आजी जी आहे ती मेणाच्या साहाय्याने ही टिकली माझ्या कपाळी लावायची. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर ती नक्कीच तुम्ही लावू शकता. बाजारात देखील तिळाची टिकली मिळते, कारण तिळाचं भोगीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा टाकायचे आहेत, एक लाल रंगाचं फूल आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. आणि त्यानंतर हे जे जल आहे आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य देण्यासाठी वापरायचं आहे. बघा, पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची सेवा उपासना केली जाते आणि म्हणूनच हे जे तीळ मिश्रित पाणी आहे ते सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. आता सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झाल्यानंतर ना आपल्याला देवपूजा करायची आहे. बघा, देवपूजा करत असताना देखील देवांना आंघोळ घालण्यासाठी आपण जे पाणी वापरतो त्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर तीळ आपल्याला टाकायचे आहेत. बघा, हे पांढरे तीळच असावेत. हे चिमूटभर पांढरे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर सर्व देवांना आपल्याला आंघोळ घालायची आहे. देवांचं विधिवत पंचोपचारे पूजन करायचं आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करायची. तुळशीची पूजा करत असताना आपण तुळशीला जल अर्पण करतो, त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. अशा प्रकारे आपलं सगळं विधिवत पूजन वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला जेव्हा आपण भोगीचा स्वयंपाक करायला जातो त्यावेळेस ही भोगीची भाजी जी आहे ती बनवायची आहे. या दिवशी बघा, बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी देखील बनवली जाते. बऱ्याच ठिकाणी ज्वारीची भाकरी बनवली जाते, बऱ्याच ठिकाणी बाजरीची भाकरी बनवली जाते. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे ती भाकरी तुम्हाला आवर्जून बनवायची आहे. त्यानंतर आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. आता ही भोगीची भाजी बनवताना शक्यतोवर तुम्ही ती सकाळीच बनवावी, कारण या भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खेंगट देखील म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडामध्ये टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा असतो. सुगडामध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते आणि हा नैवेद्य रात्रभर देवासमोर तिथेच ठेवायचा असतो. दुसऱ्या दिवशी ज्या महिलांना उपवास आहे तेव्हा तो नैवेद्य ग्रहण करावा अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य तयार करू शकता. आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असता, भोगीची भाजी बनवत असता तेव्हा प्रथम देवांना नैवेद्य दाखवायचा असतो. आपण भोगीच्या ज्या भाज्या बनवत असतो ना त्याचे देखील खूप जास्त महत्त्व असते. प्रत्येक भाजीचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे. एरवी वांगं हे वाताळ असल्याने अनेकदा वापर करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी हे खाणं आरोग्यदायी मानलं जातं. शेंगदाणे, तीळ हे पदार्थ आपल्याला ऊर्जा प्रदान करून देतात. शेंगदाणा आणि तिळामध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते, यामुळे आपल्या हाडांना व स्नायूंना तेल मिळते. म्हणूनच या तेलामुळे स्नायू आणि हाडे लवचिक राहतात. याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा तर दूर होतोच, कारण हिवाळ्यामध्ये सर्वांची त्वचा उकलते, तिच्यामध्ये तेलकटपणा निर्माण करण्यासाठी तीळ, लोणी, तूप असे पदार्थ खावेत. तसेच या भाज्यांसह दुग्धजन्य पदार्थ देखील खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळवण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत अगदी चांगली राहण्यास मदत मिळते. तसेच यासोबतच बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. बाजरी देखील उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये भोगीची भाजी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी मानली जाते. बाजरीच्या पिठामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि बाजरीची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीचा अप्रतिम आणि स्वादिष्ट असा पदार्थ असल्याने शरीराला जास्त ऊब मिळते, थंडी वाजत नाही. आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप जास्त महत्त्व आहे, कारण जानेवारीत पडलेली थंडी ही जास्त असते. म्हणूनच आपल्याला तिळाचं जे आहे वापर मकर संक्रांतीच्या दिवशी जास्तीत जास्त करायचं असतं. विदर्भ मराठवाड्यामध्ये या दिवशी सासूरवाशीण मुली भोगी सणांचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईट असा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. या दिवशी चुकूनही केस कापणे, नखे कापणे अशी कामं जी आहेत ती करू नये. कोणत्याही व्यक्तीशी भांडण करू नये, अपशब्द बोलून कोणालाही दुखवू नये, निंदा नालस्ती करू नये. उलट या दिवशी सत्कार्यामध्ये वेळ घालवावा. या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरामध्ये एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एक कणकेचा दिवा देखील घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचे तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकावी. तसंच तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत. 21 पांढरे तीळ तुम्ही टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, त्यामध्ये फुलवात लावायची आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. हिंदी भाषेमध्ये देवाला नैवेद्य अर्पण करणे यालाच भोग चढवणे असंही म्हटलं जातं. त्यानुसार कमवलेली कष्टाची मीठ भाकरी ही देवाला अर्पण करून देवाला प्रार्थना करावी. तिळाचे तेल कापसाची वात तेवत राहावो या दोन ओळीचा केवढा आशय यामध्ये सामावलेला आहे पहा. तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणली नाही, आपण शेतातून उत्पादित केलेल्या लावलेल्या दिव्यामध्ये मध्यरात्री तेवत राहो एवढा खर्च करण्याची सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा, अशी प्रार्थना आपल्याला देवापुढे करायची आहे. आपल्याकडे शेत नाही किंवा आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे अशी करायची आहे.
कारण बळीराजामुळेच सर्व सजीव जिवंत आहेत. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला अन्नदाता असंही म्हटलं जातं. आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण त्याचा उपभोग घेऊ शकतो, हे तेवढेच खरे आहे. आता आपण या दिवशी देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही भोग आहेत, अडचणी आहेत, अडथळे आहेत त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग त्यामध्ये घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्तीसाठी तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही काही गोष्टी ज्या आहेत त्या देवांजवळ व्यक्त करायच्या आहेत, किंवा बऱ्याच जणांचा विवाहाचे योग जुळून येत नाहीत, ते जुळून यावेत यासाठी तुमच्या मनामध्ये जी कोणती इच्छा असेल, खूप दिवसापासून राहिली असेल तर ती इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आपल्याला या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील करायचं आहे. भगवान विष्णूंना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा नक्कीच भगवान विष्णूंच्या कृपेने ही पूर्ण होईल. भगवान विष्णूंच्या 1000 नावाचा उल्लेख केला गेला तर त्यामुळे आपली इच्छा जी आहे ती पूर्ण होते. अगदी तुम्हाला हे म्हणणं शक्य नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून दिलं तरीसुद्धा चालेल, ते ऐकलं तरी, ते श्रवण केलं तरी चालेल. या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा करू तितकंच आपल्याला त्याचं चांगलं फळ जे आहे ते मिळत असतं. कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ यामुळे प्राप्त होतं. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनसुद्धा करायचे नाही. यामध्ये मसुरीच्या डाळीची भाजी चुकूनसुद्धा खायची नाही. आपण भोगीची भाजी बनवत असताना त्यामध्ये ही भाजी घ्यायची नाही. तसंच तुमच्याकडे खिचडी भात बनवला जात असेल त्यामध्ये सुद्धा मसुरीच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करायचा नाही. मसुरीची डाळ भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तसंच सोयाबीनसुद्धा या दिवशी चुकूनसुद्धा खायचं नाही. तसंच घरातील लहान मोठ्यांनी या दिवशी मांसाहार करणं टाळावा. अगदी भोगीचा अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळपासूनच ह्या भाज्या वर्ज्य कराव्यात. तसंच भोगीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळीसुद्धा आपल्याला मसूरच्या डाळीचा वापर चुकूनसुद्धा करायचा नाही. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.